घा स्थानक लवकर सुरू व्हावे यासाठी शिवसेनेने आजपासून स्वाक्षरी मोहीम सुरू केली असून त्यात ठाण्याचे लोकसभेचे खासदार राजन विचारे आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांनी दिघा स्थानक लवकर सुरू करण्याची मागणी करत सरकारवर आरोपही केलाय अनेक दिवसांपासून तयार स्थितीत आहे परंतु तरीही सरकारने जनतेचे काहीही ऐकले नाही मुख्यमंत्र्यांना उद्घाटनासाठी वेळ मिळत नाही त्यामुळे हे स्थानक अद्याप सुरू झालेले नाही असे मत माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केले आहे ते नवी मुंबईत बोलत होते बीरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज नवी मुंबई खर्च सातत्याने महाराष्ट्रावर जो अन्याय होत चाललेला आहे म्हणजे या उद्घाटनाच्या हिशोबाने त्याच्यावर आवाज उठवत आहे गेले वर्ष एक अन्यायकारक भूमिकेत किंवा आपण पाहतो की महाराष्ट्रात जो अन्याय होतो त्याचं काही उत्तर आम्हाला कुठेही मिळत नाही आम्ही सांगण्याचा हाच प्रयत्न करतो की महाराष्ट्रात महाराष्ट्र देखील आहे आम्ही पण एक राज्य आहोत आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे आत्ता आपण पाहिलं असेल एम पी एच एम गेले दोन ते तीन महिने तयार आहे पूर्णपणे तयार आहे दोन तीन वेळा उद्घाटनाची वेळ देखील जाहीर झाली पण उद्घाटन तरी झालं नाही कारण ज्यांना उद्घाटन करायचं आहे त्यांच्याकडे महाराष्ट्रासाठी वेळ नाही तसंच दिघा स्टेशन खासदार साहेब राजन विचार साहेब सतत हा विषय घेत आलेले आहेत गेले आठ ते नऊ महिने आम्ही आवाज उठवतो दिल्लीमध्ये असेल इथे गल्लीत असेल की हे रेल्वे स्टेशन तयार आहे जनतेसाठी खुलं करायचं तुम्हाला वेळ नसेल उद्घाटन करायची खुलं करा पण तेही करायला तयार नाहीत आपण पाहिलं असेल नवी मुंबईची मेट्रो पाच महिने तयार होती जेव्हा मी ट्विट केलं पत्रकार परिषदेत तेव्हा त्यांनी पुन्हा केलं पण उद्घाटन करायची असून त्याच्याकडे वेळ नाही ना, ना ताकद आहे आणि असंच पुरण लाईन आहे डोंबिवली मानकोडी कनेक्टर आहेत अनेक गोष्टी या महाराष्ट्रात अनेक लायोज आहेत ते आमच्याकडे तयार झाले सरकार पाडल्यानंतर हे उद्घाटन केलं दुःख याच गोष्टीचं आहे की ज्या कामांमुळे लोकांना जो बैस येतो लोकांना ती दूर होईल की तसं न करता अजून बैस त्याच्यावर ही घटना माझ्या सरकार सतत उचलली निश्चितपणे जे भाजपचे उद्योगपती व्यक्त आहेत त्यांच्या स्वतःच्या विकासाच्या विरोधात मुख्यमंत्री जे घटनाबाहेर त्यांच्या स्वतःच्या हेलिपॅड्स दोन दौल दोन फार्म हाऊसवर येणं ह्याच्या विरोधात आहोत तिथे रस्ते झाले पाहिजेत गावकऱ्यांसाठी पण स्वतःच्या शेतात दोन दोन हेलिपॅड झाले ह्याचं दुःख आहेच पण आपण पाहत असाल विकास जो झाला पाहिजे तो शाश्वत झाला पाहिजे जे आमच्या काळात विकास झाला कोस्टल रोड असेल एम टी एच एल असेल की दिघा स्टेशनची रेल्वे स्टेशन असेल उरण लाईन असेल ह्याचं उद्घाटन तर करा नुसतं तुमचे पंचवीस फुटाचे होर्डिंग प्रिंटने झालं तर

काय म्हणतात जना खुर्ची पाहिजे होती त्याच्यावर बसायला आणि स्वतःच भ्रष्टाचार वाचवा मुळात हीच गोष्ट आहे की माथे जो शिक्का बसलेला आहे गद्दारीचा ते डीप क्लिनिंग कसं करणार हा एक मोठा प्रश्न आहे सर दहा तारखेला निकाल आहे पण राहुल नार्वेकरता वर्षा बंगला मला वाटतं हे खूप वर्षानंतर मी ऐकलंय की अध्यक्ष महोदय स्वतः मुख्यमंत्रीच्या भेटीला वर्षा बंगलोर जातात ठीक आहे त्यांचं त्यांचं असेल पण मला वाटतं एकच आहे महत्वाचं की त्यांच्याकडे एक ऐतिहासिक भूमिका त्यांच्या हातात आहे राहुल नार्वेकर आधी आमच्या पक्षात होते नंतर मला वाटतं राष्ट्रवादीत होते आता भाजपमध्ये त्यांना शुभेच्छा आहेच माहिती पुढचा पुढचा पक्ष असेल पण एकच आहे की महाराष्ट्राला देशाला आपल्या संविधानाला आणि आपल्या लोकतंत्राला जे हिताचं आहे तो निकाल त्यांच्याकडून अपेक्षित आहे ट्रायब्युनल म्हणून आपण पाहत असाल दोन बाजू आहेत हो त्याच्या एक जो भाजपला आणि मिंदे गटाला निकाल अपेक्षित आहे तो आहे दुसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलं त्याप्रमाणे जर चाललं तर चाळीस गद्दार बाद होते आता ही भूमिका अध्यक्षांकडे जे ट्रायब्युनल म्हणून काम करत आहेत की आता ते कोणाच्या बाजूने राहणार ते एका बाजूला जे संविधान बदलत आहेत आणि बदलू इच्छित आहेत त्यांच्या बाजूने राहणार ले ले। हो, जो जो की आमच्या बाजूनी राहणार जे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे त्याचे जे पूजक आहोत त्यांच्या बाजूने उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केलेली आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनाला पट्टा दिसला हो की सिंहासन सिनेमा आठवतो आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज नाही अशा एवढे खालच्या जा पातळीला जाऊन पर्सनल टीका करणं हे कधीच महाराष्ट्राची संस्कृती नव्हती हे नवीन जर आणत तर मी त्याच्यात त्या लेवलला तरी जाणार नाही ते त्यांनी बघावं आणि लोक पण बघतात पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे तुमचा दोन दिवसीय नेमकं कोणत्या कोणत्या भागामध्ये जाणार आहे आम्ही सर्वच आपण पाहत आहे की गेले दोन तीन वर्ष तर सतत फिरत आहोत पण आज आपण एकदा पुन्हा एकदा आपण पाहिलं असेल की काल दक्षिण मुंबई होतं उद्या कोल्हापूर असेल पर्वाकडे हातकणंगले आहे येताना पाटण आहे वाटतं अनेक ठिकाणी मी जातो